अध्यक्ष महोदय, मी आयजींना बोललो, शहाजी उमापांना, या विषयामध्ये हा जो तरुण सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याचं वय पस्तीस आहे, या तरुणाचा कोठडीमध्ये मृत्यू झाला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये सांगितलं कशामुळे झाला तो. या सरळ सरळ पोलीस दोषी आहेत हे सरळ दिसतंय. अध्यक्ष महोदय, मी त्या कुटुंबाशी चर्चा केली. हा मुलगा माझ्या मतदारसंघातला आहे. रामलिंग मुदगड हे माझ्या मतदारसंघातलं मोठं गाव आहे. आणि हा मुलगा वडील गेल्यानंतर आपल्या आईला भावंडासह पुण्याला गे-, घेऊन गेला, कंपनीत काम करत होता. दरम्यानच्या काळामध्ये माननीय प्रकाशजी आंबेडकर यांच्या सहवासात तो आला, त्यांच्या विचारावर प्रेम करणारा हा कार्यकर्ता, तो लॉ शिकायला parbhaniला आला आणि त्या ठिकाणी हे सगळे प्रकार घडला. अध्यक्ष महोदय, मी स-, कुटुंब काय म्हणतंय, मी ह्याला घरातून उचलला रूममधून, आणि आयजी काय म्हणतायत, तो कलेक्टर ऑफिसच्या मोटरमध्ये होता. मी म्हणतो अध्यक्ष, ह्याचे सीसीटीव्ही कुठे आहेत का? हा खरोखर मुलगा ह्याच्यामध्ये होता का? आता आव्हाड साहेब म्हणले की तो फोटो काढत होता, म्हणजे खरंच ह्याच्या ह्या ह्याच्यामध्ये सहभाग आहे का? जरी असला तरी मारायचा अधिकार कोण दिला पोलिसांना? त्यामुळे अध्यक्ष महोदय, या विषयामध्ये अतिशय कडक शासन या निमित्ताने पोलीस कर्मचाऱ्यावर व्हायला पाहिजे. अशा प्रकारच्या घटना पुन्हा महाराष्ट्रात घडणार नाहीत याचीही व्यवस्था आपण या निमित्ताने अध्यक्ष महोदय केली पाहिजे.